Download the Zee five app now.
Zee मराठीवरील Navri Mile Hitlerla या मालिकेत एजेला फसवून लीलाने त्याच्यासोबत लग्न केलं. त्यानंतर लीला अनेक दिवस माहेरीच होती, पण आईच्या इच्छेसाठी आता एजे तिला सासरी घेऊन आलाय. लीलाच्या वेडिंग लुकची चर्चा तर खूपच झाली. यासोबतच आता चर्चा आहे ते तिच्या मंगळसूत्राची. छान असं दोन वाट्यांचं लीलाचं स्टायलिश आणि छोटं मंगळसूत्र सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतंय. याचसोबत स्क्रीनवर लीला आणि अभिरामची ही जोडी पाहायला सुद्धा प्रेक्षकांना आवडतंय. लीलाच्या या मंगळसूत्राचा ट्रेंड आता प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळतोय. तुम्हाला लीलाचं हे खास मंगळसूत्र कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.